Ichalkaranji शहर परिसरातील वाढती गुन्हेगारी रोखण्यासह शहरातील वाहतूक व्यवस्था लवकरात लवकर सुरळीत करण्यासंदर्भात संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केल्या असल्याची माहिती विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी शहरातील अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालय, डीवायएसपी कार्यालय आणि वाहतूक शाखा कार्यालयास भेट देऊन तपासणी केली. त्यानंतर पत्रकारांशी त्यांनी संवाद साधला. श्री फुलारी यांनी गणेशोत्सव, दसरा, दिवाळी यासारख्या मोठ्या सणांबरोबर आंदोलनामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील सामाजिक सलोखा व शांतता राखण्यात पोलीस दलाने यश मिळवले आहे. भविष्यात लोकसभा, विधानसभा निवडणुका होणार असून त्या काळामध्ये शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याबरोबर कायदा मोडणाऱ्या गुन्हेगारांवर तसेच कामचुकार पोलीस अधिकाऱ्यांच्यावरही कारवाई करण्याचा इशारा दिला. इचलकरंजी शहरातील गुन्हेगारीचा आलेख काही प्रमाणात कमी झाला असला तरी घरफोडी, चोरी, मारामारी यासारख्या गुन्ह्यामध्ये वाढ झाली आहे. हे प्रमाण कमी करण्यासाठी पोलीस अधिकाऱ्यांना सूचना केल्या आहेत. तसेच शहरातील अंतर्गत वाहतूक व्यवस्थेमध्ये सुधारणा कशी करावी याबाबत संबंधितांना सूचना केल्या असून ई चलनमध्ये वाहनधारकांची दंडाची रक्कम भरावी यासाठी लोक न्यायालय त्याचबरोबर इतर काही वेगवेगळे उपक्रम राबवण्याच्याही सूचना केल्या आहेत. तसेच सध्या शहरात दोनशे सीसीटीव्ही कॅमेरे असून बरेच कॅमेरे बंद आहेत. ते बंद कॅमेरे तात्काळ सुरू करण्याच्या सूचनाही त्यांनी केल्या असल्याचे सांगितले. यावेळी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे आदी अधिकारी उपस्थित होते.